नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. आनंदाचं पानच्या आणखी एका नव्या भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. काही लेखक अनेक वर्ष एखाद्या विषयाला धरून लिखाण करत असतात, त्यातून वाचकांना नवनवीन माहिती देत असतात आणि त्याची एक प्रकारची सवय लागलेली असते वाचकांना. जसं की विज्ञान आणि त्याहीपेक्षा तंत्रज्ञानाची पुस्तकं म्हटली की लेखक अच्युत गोडबोले यांचं नाव आठवतं. खरं तर त्यांनी लिहिलेली अनेक पुस्तकं वेगवेगळ्या ज्ञानशाखांमधली आहेत. त्यांच्या पुस्तकांची संख्या 70हून अधिक आहे. मात्र आपल्याला वाटतं की ते तंत्रज्ञानावर लिहिणारे प्रामुख्याने लेखक आहेत आणि म्हणूनच आज अच्युत गोडबोले सरांनी परेश चिटणीस यांच्याबरोबर एक वेगळ्या पद्धतीचं पुस्तक लिहिलेलं आहे, कथासंग्रह लिहिलेला आहे, ज्याचं नाव आहे गुन्ह्याच्या पाऊलखुणा. त्याच्या निमित्ताने आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. हे पुस्तक खूप रंजक आहे, कारण फॉरेन्सिक सायन्स आणि मानसशास्त्राच्या मदतीने गुन्हे कसे उलगडले जातात याबद्दलची माहिती, याबद्दलच्या कथा यातनं येतात. तर आजचं हे पुस्तक आणि अच्युत गोडबोले सरांचं एकूणच साहित्य याबद्दल आज आपण त्यांच्याशीच गप्पा मारणार आहोत. गोडबोले सर, स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये. मी आत्ता बोलली की गुन्ह्याच्या पाऊलखुणा नावाचं नुकतंच तुमचं आलेलं फिक्शन आहे, त्या निमित्ताने आपण गप्पा मारतोय. पण अर्थात तुम्ही इतक्या वेगवेगळ्या विषयांमध्ये मुसाफिरी केली आहे. मला सांगा, तुम्ही जेव्हा तंत्रज्ञान आणि बाकीच्या विषयांवर लिहिता की आणि एक फिक्शन लिहिता, किती वेगळं असतं ते?
नाही, ॲक्च्युली गुन्ह्याचा पाऊलखुणा तसं पाहिलं तर फिक्शन नाही, त्यात खूप गोष्टी आहेत, रंजक गोष्टी आहेत, पण ते फॉरेन्सिक सायन्स आणि सायकॉलॉजीवरती पुस्तक आहे ते. म्हणजे एखादा खून झाला तर तो कसा शोधायचा, गुन्हेगार कसा शोधायचा याच्याविषयीची ती सायंटिफिक माहिती आहे, पण ती रंजक तऱ्हेने मांडलेली मी फिक्शन वाटावं अशा तऱ्हेची आहे. पण एकंदरीत माझी आता 80 पुस्तकं आहेत, त्यातली 70 प्रकाशित झाली आहेत, 10 प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. आणि ती विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, नॅनो टेक्नॉलॉजी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, नंतर अर्थशास्त्र, मानसशास्त्र, संगीत, साहित्य, चित्रकला, कायदा, व्यवस्थापन अशा अनेक विषयांवरती असल्यामुळे आणि ती बरीच लोकप्रिय खूप झाली. म्हणजे <clears throat> मग मुसाफिर माझं आत्मचरित्र 1 लाखाच्या वरती, बाकी 50, 60, 70 हजार अशा कॉपीज प्रचंड गेल्या आणि लोकांचं प्रेम मला खूप मिळालं.
सर, आत्ता नव्याने जे तुम्ही लिखाण केलं आहे त्याविषयी पण जाणून घ्यायला आवडेल आणि जसं तुम्ही आता गुन्ह्याच्या पाऊलखुणाबद्दल सांगितलं तशा पद्धतीने नवीन पुस्तकांबद्दल.
आता मी स्वतः साहित्यिक नाही, मी स्वतःला खरं म्हणजे मी कविता, कादंबरी असं काही लिहित नाही, पण मी साहित्याविषयी मात्र लिहिलेलं आहे. म्हणजे आता इंग्रजी साहित्याच्या विषयी झपूर्झा 1, 2, 3 हे पाश्चिमात्य साहित्याच्या विषयी म्हणजे खूप गाजले. आणि आता हिंदी साहित्यिकांच्या, म्हणजे भारतातल्या हिंदी साहित्यिकांच्या विषयी झपूर्झा 4 हे माझं पुस्तक आहे ते वर्षा दौंड बरोबर, आणि मराठीमधलं पण करायचा माझा विचार आहे. पण बाकी विचाराल तर माझी म्हणजे सायकॉलॉजीवरती आता 8 पुस्तकं झालेली आहेत. म्हणजे मनात मग 2 मनकल्लोळ नीलांबरी जोशी बरोबर, आणि त्यानंतर मग ऑटिझम, डिप्रेशन अमृता देशपांडे बरोबर, आणि सायकोथेरपीज या आसावरी निफाडकर बरोबर, आणि आणखीन 2 मनोवेद आणि मनोविज्ञान अशी तृप्ती ताटकर आणि चिन्मय सरदेशमुख सरपोतदार ह्याच्याबरोबर अशी 8 पुस्तकं सायकॉलॉजीवर, 6 पुस्तकं माझी बायोलॉजीवर झाली आहेत. अशा वेगवेगळ्या विषयांवरती माझं चालू असतं आणि मला मजा वाटते, कारण कुतूहल आणि सतत शिकत जाणं, सतत विद्यार्थी असणं हे मला वाटतं फार महत्त्वाचं आहे आपण जिवंत असण्याचं लक्षण म्हणून. आणि ते मी जागं ठेवल्यामुळे मला वाटतं हे सगळं शक्य झालं. आणि अनेक सहलेखक सहलेखिका मला मिळाल्या, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन प्रचंड मोठं आहे, त्यामुळे हे सगळं होऊ शकलं.
गोडबोले सर, खरं तुम्ही आत्ता हा जो उल्लेख केला की तंत्रज्ञान खूप बदलत आहे आणि त्या तंत्रज्ञानाबद्दलची पुस्तकं तुम्ही प्रामुख्याने लिहिता, तर म्हणजे की अरे हा विषय आहे आणि हा विषय माझ्या मराठी प्रेक्षकांपर्यंत मला पोचवायचा आहे, तर त्या दृष्टीने तुमची तयारी काय असते जेव्हा तुम्ही मराठीत ते पुस्तक लिहिता तेव्हा?
खरं काय असतं माहिती आहे का, माझं सगळं वाचन हे इंग्रजीतनं शक्यतोवर होतं. माझ्याकडे 7-7 हजार पुस्तकं आहेत, ती सगळी काही मी वाचलेली नाहीत. मी 20% वगैरे 25% वाचले असतील, बाकी सगळे मी व्हर्टिकली वाचतो. म्हणजे मला कुठल्या पुस्तकात काय आहे माहीत असतं. पहिला चॅप्टर, मधला चॅप्टर, शेवटला चॅप्टर वाचून मला आणि प्रस्तावना वगैरे वाचून मला कळतं की त्या पुस्तकात काय आहे. आणि मग माझा विषय ठरला की त्यातली 101 पुस्तकं बाहेर येतात, त्यातली 20-25 वाचलेली असतात, बाकीच्यांमध्ये काय ते माहीत असतं. आणि मग माझी रचना सुरू होते, त्याचा संबंध किती पाणी असावं, कुठले चॅप्टर्स असावेत, कुठनं काय घ्यायचं. मी कुठलंही ट्रान्सलेट कधीच करत नाही, कुठलंही कॉपी करत नाही, पण कशातनं काय शिकायचं आणि चांगलं कसं मांडायचं. म्हणजे रिलेटिव्हिटी म्हटलं की मार्टिन गार्डनरचं आहे, बर्ट्रांड रसेलचं आहे, अनेक लोकांची आहे, तर मी त्यातलं सगळ्यात चांगलं आणि सोपं कुठनं घेता येईल असं मी सगळं ते शिकतो. म्हणजे स्वतः इकॉनॉमिक्स म्हटलं की स्वतः केन्सने लिहिलेलं पुस्तक आहे, गॅल्ब्रेथने लिहिलेलं पुस्तक आहे, हेलब्रोनने लिहिलेलं पुस्तक आहे, स्वतः स्टिग्लिट्झ आहे, क्रुगमन आहे, ही सगळी पुस्तकं वाचून मला मग इकॉनॉमिक्स सोप्या भाषेत कसं लिहावं हे मला कळायला लागलं. आणि ते मराठीत आणण्याचा मला ध्यास आहे, कारण इंग्रजीमध्ये आहे हे सगळं. म्हणजे माझी पुस्तकं खरं म्हणजे मी इंग्रजीत, माझं इंग्रजी तसं बऱ्यापैकी आहे, मी इंग्रजीत लिहिली असते मी आत्तापर्यंत स्टार झालो असतो, पण मराठीमध्ये मराठी ज्ञानभाषा बनावी, त्यात निदान अर्धा एक टक्का तरी आपण भाग घ्यावा म्हणून ती माझी धडपड चाललेली असते. मला जी प्रतिसाद मिळतात, म्हणजे किमयागार वाचलं आणि मला रिलेटिव्हिटी कळली, मला फिजिक्समध्ये आवड निर्माण झाली, मी आता स्टॅनफर्डमध्ये प्रोफेसर आहे, अर्थात वाचलं म्हणजे इकॉनॉमिक्स कळायला लागलं, मी तर IMFमध्ये आहे. मनात वाचून सायकोलॉजी म्हणजे सायकोलॉजी BA MA केलेले लोक आहेत आणि डिप्रेशन गेलेले शेकडो हजारो लोक आहेत. माझं मुसाफिर वाचून आत्तापर्यंत 18 लोकांनी आत्महत्येपासून ते परावृत्त झालेले आहेत. हे जे सगळं आहे ना, तर त्यामुळे मला धीर येतो, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय कुठेतरी असं वाटतं, ते मग मी लिहित जातो, असं ते सगळं आहे.
गोडबोले सर, हा मला खूप महत्त्वाचा वाटतो प्रश्न जो मी आत्ता विचारणार आहे, तो असा आहे की आत्ता जेव्हा आपण गुन्ह्याच्या पाऊलखुणांबद्दल बोलत होतो तेव्हा एक आपण बोललो की रंजकता हे विषय जे आहेत तंत्रज्ञानाशी संबंधित आहे, काही विज्ञानाशी संबंधित आहे, ते रंजक पद्धतीने कधी गोष्टी रूपात कधी फिक्शनच्या अंगाने जात लोकांपर्यंत पोचवणं हे किती महत्त्वाचं असतं लेखकासाठी, तुमच्यासारख्या म्हणजे अभ्यासपूर्ण लिहिणाऱ्या लेखकासाठी किती कठीण असतं?
खरं म्हणजे हा प्रश्न खूप चांगला आहे. म्हणजे मुख्य काय असतं की अतिशय वृक्ष पद्धतीने त्यातलं सायन्स समजावून सांगणं मला नक्कीच शक्य आहे. म्हणजे पण मुख्य ते अतिशय गोष्टी स्वरूपात, आणि गोष्टी स्वरूपात म्हणजे अगदी बालबोध नाही, अरे मुलांनो मी आता तुम्हाला सांगतो असलं काही नाही, पण रंजक म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने आपण एक गोष्ट वाचतो असं सांगावं. आणि हे मी आत्ता सांगितलेले सगळे जे लेखक आहेत ना, त्या सगळ्या लेखकांकडनं मी शिकलो, उत्कृष्ट त्याच्यात नाव आहेत. तर या सगळ्या लोकांनी इतकं सुंदर लिहिलेलं आहे, त्यांनी मी प्रभावित झालेलो आहे. त्यामुळे माझी पुस्तकं 3 लेवलवरती चालतात. म्हणजे किमयागार असो, अर्थात असो, गणिती असो. म्हणजे गणितीचं पुस्तक तर गणितावरचं म्हणजे खूप चांगलं, डॉक्टर माधवी ठाकूर देसाई बरोबर लिहिलं मी. ते बुकिंग फक्त जेव्हा झालं ते 28,000चं झालं. त्या सगळ्या पुस्तकांचं जे स्वरूप 3 लेवलवरती चालतं. एक लेवलमध्ये त्यातलं विज्ञान, म्हणजे किमयागारमध्ये प्रत्यक्ष विज्ञान समजावून सांगितलेलं, म्हणजे रिलेटिव्हिटी असो, DNA असो, त्याच्यामध्ये विज्ञानाचा इतिहास पण आहे आणि त्यात वैज्ञानिकांची चरित्र पण आहेत. म्हणजे न्यूटनच्या गमती जमती, आईन्स्टाईनच्या गमती जमती, असं सगळं इतकं ते मिक्स झालेलं आहे. म्हणजे एका पाठोपाठ एक आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ झपूर्झामध्ये जे सगळे मी साहित्यिक घेतले आहेत, म्हणजे डोस्टोस्की घेतला की त्याचं आयुष्य कसं होतं, त्याला स्वतः कसं मृत्यूदंड झाला होता, त्यातनं त्याचा तो कसा परत आला, त्याचा त्याच्या साहित्यावर कसा परिणाम झाला, कुठल्या स्टेजमध्ये त्यांनी कुठली कादंबरी लिहिली, मग त्या कादंबरीची गोष्ट थोडक्यात सांगायची, असं रंजक करत म्हणजे 3 पातळ्यांवरती त्याचं त्यांचे आयुष्य, त्याचा इतिहास आणि त्यातली मूलतत्व हे एकाच मध्ये ते गुंफणं जे आहे ना, त्यामुळे ते लोकप्रिय झालं असं मला वाटतं.
गोडबोले सर, यातला आणखीन एक प्रश्न असा आहे की ते ज्या विषयांवर तुम्ही लिहिता त्या विषयांवरचं बऱ्यापैकी ज्ञान नाही म्हणणार मी, पण माहिती आपल्याला इंटरनेटवर उपलब्ध असू शकते, गुगल केल्यावर मिळू शकते. असं असताना त्यातला खूप महत्त्वाचा जो भाग आहे किंवा जो साधारणपणे वेगवेगळ्या वयोगटाला माहिती असायला हवा, अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा पुस्तक लिहिता तेव्हा आणखीन कशाची काळजी घ्यावी लागते?
अगदी बरोबर. इनफॅक्ट खरं म्हणजे माझी पुस्तकं एवढी वेगळ्या इतक्या विषयावर कसं लिहितो म्हणून माझ्यावर म्हणजे बरेच लोक कॉमेंट पण करतात की इंटरनेटवरनं घेतो की काय. ते इंटरनेटवरनं वगैरे मी काही घेत नाही, कोणाची कॉपी पण करत नाही. माझी पुस्तकं झाल्यानंतर मग मी इंटरनेट चेक करतो, काही ते सणावळी चेक करायची वगैरे असं. मी इंटरनेट वापरू नये असं माझं मुळीच मत नाही. इंटरनेट चांगलंच आहे किंवा विकिपीडिया चांगलाच आहे, पण मला असं वाटतं मी तरी पुस्तकं वापरून सगळे लिहितो आणि शेवटी इंटरनेट चेक करण्याकरता वापरतो. पण त्या इंटरनेटवरती वरनं समजा पुस्तक, आणि अनेक लोक इंटरनेट पुस्तकं लिहितात, PhD सुद्धा अलीकडे मिळवतात, काय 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 काय, पण मी त्याच्यावर माझा विश्वास नाही. इंटरनेट उत्कृष्ट आहे, विकिपीडिया उत्कृष्ट आहे, पण त्याचा उपयोग कसा करावा हे आपण ठरवलं पाहिजे.
जो तुमच्या बाबतीतला मला विचारायचा आहे खूप महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे तुम्ही अनेक पुस्तकांमध्ये तुमच्याबरोबर सहलेखक आहेत.
मग ते वेगवेगळे विषय आहेत, जसं आता आज आपण निमित्त ज्याचं आहे गुन्ह्याच्या पाऊलखुणाबद्दल, हा परेश चिटणीस आहेत.
हो, बरोबर आहे. हो, परेश चिटणीस आहे त्याचा. हा,
तर हे जे सहलेखकांबरोबर पुस्तकं लिहिणं, आता ह्यात कामाचं म्हणा किंवा पुस्तक लिखाणाचं वाटप कसं असतं आणि सहलेखन कशा पद्धतीने केलं जातं, आम्हाला खूप उत्सुकता आहे ते जाणून घेण्याची.
हो, खूप खूप चांगला प्रश्न आहे, कारण माझे चिकार सहलेखक आहे. हे कसं झालं म्हणजे की साधारण 10 म्हणजे 12-15 वर्षापूर्वी म्हणजे मला BP, diabetes, इतर हार्टचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत, मला सायटिका आणि स्पॉन्डिलायटिस सुरू झाली, त्यामुळे प्रत्येक वाक्य बसून लिहिणं मला काही शक्य होईना. मग म्हणलं आपण मला विषय तर एवढे आणायचे, डोक्यात एवढं प्रचंड पुस्तकं आहेत आणि मी वर्षाला 3 कोटीच्या नोकरी सोडून मी मराठी ज्ञानभाषा व्हावी म्हणून मी इथं आलो आणि सुरू केलं. म्हणलं ते ते करण्याकरता आपल्याला मग विषय आणायचे कसे मराठीमध्ये, मग मी सहलेखक सुरुवात केली. खरं म्हणजे माझी पहिली सहलेखिका म्हणजे माझी बहीणच सुलभा पिशवीकर होती नादवेद. खरं म्हणजे तिचा मी सहलेखक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ती गाण्यातली तज्ज्ञच आहे आणि उत्कृष्ट भाषा आहे तिची. त्यानंतर अतुल कहाते, नीलांबरी जोशी, दीपा देशमुख, अमृता देशपांडे, आसावरी निफाडकर, डॉक्टर वैदेही लिमये, डॉक्टर माधुरी ठाकूर देसाई आणि इतर अनेक सहलेखक वगैरे. सो आता अलीकडे दुष्यंत पाटील आहे, परेश चिटणीस आता सांगितलं, आणि अनेक पुस्तकं मी कदाचित त्यांची हे दाखवीन, हे तयार झालेले आहेत आणि ते सगळे आता रोहित पांढारकर नावाचं आहे, त्याच्यावर मी AI race to ChatGPT लिहितो. ते अतिशय थ्रिलर म्हणून एक पुस्तक आहे, इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये करतोय. माझं कसं असतं की संपूर्ण पुस्तकाचा प्लॅन माझा असतो आणि त्या पुस्तकात काय असलं पाहिजे ते मी पूर्ण ठरवतो. मगाशी सांगितलं तसं चॅप्टर्स कुठले, काय काय गेलं, त्याची पुस्तकं मी पुरवतो कित्येक वेळेला, पण त्याच्यामधलं प्रत्यक्ष लिखाण हे कित्येक वेळा बऱ्याच प्रमाणात सहलेखक किंवा सहलेखिका करतात. त्यात माझं काही लिखाण असेल 20-25% तर मी त्यांना देतो, पण त्यानंतर मात्र लिखाण ते करतात, मात्र मी त्यातली भाषा सुधारणं, त्यातलं पुन्हा सिक्वेन्स सुधारणं, काही इतर काही सुधारणा सुचवणं, की त्यात काही ॲड करणं, हे माझं मात्र चालू असतं. आणि ते चालू असल्यानंतर ते पुस्तक परिपक्व होतं. ही पुस्तकं सक्सेसफुल होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्या सहलेखक आणि सहलेखिका आहेत, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे प्रचंड मोठं आहे माझ्या यशामध्ये.
बरेच तुमचे प्रोजेक्ट्स पाईपलाईनमध्ये आहेत, म्हणजे पुस्तकं येणार आहेत, तर आम्हाला तुमच्या आगामी प्रोजेक्ट्सबद्दलही जाणून घ्यायला आवडेल.
आगामी प्रोजेक्ट्स म्हणजे खूप आहेत. म्हणजे आता बिग बँग माझं दुष्यंत पाटील बरोबर आलं, 50 आयडियाज फिजिक्स त्याच्याबरोबरच आता तयारच आहे, ते येत आहे. आता क्वांटम फिजिक्स माझं येत आहे अविनाश सरदेसाई बरोबरचं, त्याच्याबरोबरची हवा आणि पाणी ही दोन पुस्तकं ऑलरेडी हे आहेत. आणि त्यानंतर माझे बरेच विचार आहेत, म्हणजे आता इझम्सवरती, म्हणजे कॅपिटलिझम, सोशलिझम, फाशिझम, फेमिनिझम, अशा अनेक विषयी प्रत्येकी 150 पानी अशी तोंडओळख करून द्यावी. तसंच आयडियाज म्हणजे आयडियाज इन सायकॉलॉजी, आयडियाज वरची दोन पुस्तकं आलेलीच आहेत, पण ideas in mathematics, ideas in psychology, ideas in economics, ideas in mathematics, ideas in sociology, ideas in philosophy, अशी सगळी पुस्तकं लिहावीत. नंतर आता 101 ideas that change the world नावाचं माझं पुस्तक येत आहे दुष्यंत पाटील बरोबरचं. नंतर 50, नंतर वर्षा दौंड बरोबरचं पंतप्रधान म्हणजे नेहरूंपासून मोदींपर्यंत सगळं असं पुस्तक येत आहे. त्यानंतर 50 Events That Changed India, म्हणजे पार्टिशनपासून आत्तापर्यंत असं एक पुस्तक येत आहे. नंतर फिलॉसॉफीवरती पाश्चिमात्य आणि भारतीय अशी पुस्तकांवरती माझं काम चालू आहे. राज्यविचार म्हणजे पॉलिटिकल सायन्सचं पुस्तक तयार आहे, आता माझं चेकिंग चालू आहे. तर आता हे जे सगळं आहे ना, अशी अनेक पुस्तकं आहेत. म्हणजे पश्चिम विचार नावाचा माझा एक प्लॅन आहे, म्हणजे तो की सॉक्रेटिसपासून चॉम्स्कीपर्यंत आम्ही 200 विचारवंत काढलेले आहेत, इकॉनॉमिक्स, सायकोलॉजी, सायन्स, फिलॉसॉफी यातले. आणि त्यातले म्हणजे व्होल्टेअर येईल, त्यात अनेक लोक येतील, म्हणजे कॅन्ट येईल, रसेल येईल, मॅथमॅटिशियन्स येतील. तर या सगळ्यांच्या वरती प्रत्येकी 6 पानं म्हणजे 1200 पानं, 400 पानाचे 3 खंड लिहावेत असं चाललेलं आहे. असे अनेक प्रोजेक्ट्स आहेत. आता माझं वय आणि प्रकृती लक्षात घेता सगळे हे होतील की नाही मला माहीत नाही, पण जितके दिवस माझं चालू आहे त्याच्यात हे प्रोजेक्ट्स करण्याचा माझा विचार आहे.
नाही, खरंच म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय ते थक्क करून सोडणार आहे. आज तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात आणि सविस्तर तुमचा जो पुस्तकांचा प्रवास आहे तो सांगितलात, त्यासाठी खूप आभार. आणि आत्ता आपल्याबरोबर तुमच्या काही सहलेखिकाही आहेत, तर आम्ही त्यांच्याशी सुद्धा गप्पा मारणार आहोत, पण तुम्ही आज वेळ दिलात त्यासाठी खूप आभार.
नमस्कार, माझं नाव अमिता धर्माधिकारी आणि अच्युत गोडबोले या सुप्रसिद्ध लेखकांबरोबर मी स्टॅटिस्टिक्स हे पुस्तक लिहिलेलं आहे. खरं म्हटलं तर स्टॅटिस्टिक्स हे अगदी पुराण काळापासून वापरलं जातं, ते आजच्या घडीपर्यंत त्याची कसकशी प्रगती झाली आणि त्याच्यातल्या सगळ्या कन्सेप्ट्स म्हणजे प्रोबॅबिलिटीसारखी कन्सेप्ट तर त्यातली जुगारातून निर्माण झाली आहे. ह्या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत.
माझं नाव विद्यागौरी प्रयाग. मी श्रीयुत अच्युत गोडबोले यांच्याबरोबर नंबर्स हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये प्राईम नंबर्स, नंतर वेगवेगळ्या संख्या, त्यांचा उद्भव कसा झाला, इथपासून त्यांचा आज काय उपयोग आहे याबद्दल पण आम्ही याच्यामध्ये व्यवस्थित त्याचं विवेचन केलेलं आहे.
मी डॉक्टर माधुरी कुलकर्णी. मी आत्ता दोन पुस्तकांबद्दल बोलणार आहे. पहिलं पुस्तक आहे एपिडेमिक ऑफ करिअरिझम. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की समाजामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्या हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होतात आणि या आत्महत्या होण्यासाठी काय कारणं आहेत, या आत्महत्या आपण थांबवू शकतो का, जागृती निर्माण करावी समाजात, असं मला आणि अच्युत सरांना वाटलं आणि म्हणून मग आम्ही ह्या विषयावरती पुस्तक लिहिण्याचा ठरवलं. आता मी दुसऱ्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे आणि हे पुस्तक आहे फेमिनिझमवरती आणि पुस्तकाचं नाव आहे विद्रोही लेकी. अनेक स्त्रियांनी अगदी प्राचीन काळापासून ते अगदी आधुनिक काळापर्यंत स्त्रियांच्या हक्कांसाठी अनन्यसाधारण असे लढे दिले, संघर्ष उभारले.
त्याच्यात अंगावरती सरसरून काटा आणणाऱ्या कहाण्या या पुस्तकामध्ये आम्ही मांडलेल्या आहेत.
आणि आता वेळ झाली आहे ती लक्षवेधी पुस्तकांविषयी जाणून घेण्याची. आजच्या दिवसातलं पहिलं पुस्तक आहे साहित्य संमेलनाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विश्वास पाटील सरांचं. ही एक कादंबरी आहे जिचं नाव आहे the great Kanchana circus. सध्या खूप गाजणारी आणि अतिशय मोठा असा कथापट असलेली अशी ही कादंबरी आहे. दुसरं पुस्तक आहे लाईफ इन the shadows, एका वरिष्ठ गुप्तचर अधिकाऱ्याच्या जीवनातील स्मृतिचित्र. AS Dulat यांचं हे पुस्तक आहे ज्याचा अनुवाद केलाय मिलिंद चंपानेरकरांनी. तिसरी पुन्हा एकदा कादंबरी आहे, गावखेड्यातल्या टीनेज वयातल्या मुलाच्या भावविश्वाचं चित्रण करणारी कादंबरी आहे जिचं नाव आहे पारख, अमर गोरे यांची. आणि आजच्या दिवसातलं चौथं आणि शेवटचं पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे आम्ही स्वयंपूर्णा नावाचं. डॉक्टर मेधा पुरव सामंत यांचं जे काम आहे त्यांच्या कार्याची माहिती देणारं हे पुस्तक आहे. हे खूप वाचनीय आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असं पुस्तक आहे. तर अशी ही नवीन पुस्तकं घेऊन आम्ही पुढच्या आठवड्यातही येणारच आहोत. तेव्हा पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू, तोवर वाचत राहा. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.